मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये आपलं स्वागत. मंडळी, राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेला देशाचा अर्थसंकल्प आजच्या दिवशी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी मांडला आहे. अर्थसंकल्प मांडताना nirmala sitharaman यांनी सर्वांचा सर्वांगीण विकास हेच आमचं ध्येय असल्याचं स्पष्ट केलं. केंद्र सरकारच्या या 2025च्या अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळ्या घोषणा करण्यात आल्या आणि विशेषतः tax चा मुद्दा यावेळी लक्षवेधी ठरला आहे. अर्थसंकल्प मांडताना GYAN अर्थात गरीब, तरुण, महिला आणि शेतकरी यांच्या विकासावरती लक्ष केंद्रित केलं जाईल असं त्यांनी नमूद केलं. सरकारच्या मागील वर्षाच्या अर्थसंकल्पावेळी महाराष्ट्र राज्याची झालेली नाराजी दूर करण्याचं काम यावर्षीच्या अर्थसंकल्पामध्ये केलं गेलं असल्याचं राजकीय नेत्यांचं म्हणणं आहे. 2024च्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपासाठी राज्यात मोठं आव्हान उभं राहिलं होतं आणि म्हणूनच महाराष्ट्रातील राजकीय अस्थिरता दूर करण्यासाठी केंद्रातील हा अर्थसंकल्प राज्यासाठी एक धोरणात्मक असा टर्न पॉईंट ठरू शकतो. दरम्यान महाराष्ट्राचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आज सादर झालेल्या अर्थसंकल्पाबद्दल आनंद व्यक्त केला असून पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले की हे ड्रीम budget असून यामुळे मध्यमवर्गीय आणि नव्यानं नोकरी करणाऱ्यांना मोठा फायदा होणार असून त्यामुळे खर्चातही वाढ दिसून येईल आणि MSME अर्थात सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योगांना यामुळे फायदा होईल आणि त्यामुळे रोजगार निर्मिती देखील होईल. हे एक धाडसी पाऊल उचलल्याबद्दल मी अर्थमंत्र्यांचे आभार व्यक्त करतो असं मुख्यमंत्री म्हणाले. तर दुसरीकडे शेतकऱ्यांसाठी विविध घोषणा जाहीर करत असताना अर्थमंत्र्यांनी संपूर्ण अर्थसंकल्पामध्ये कुठेही हमी भावाचा उल्लेख केला नसून रोजगार निर्मितीबद्दलही अर्थसंकल्पामध्ये काहीही नाही आणि हे budget बिहारमध्ये होणाऱ्या आगामी निवडणुकांना समोर ठेवून मांडलं असल्याचं मत विरोधी पक्षातील नेत्यांनी व्यक्त केलं आहे. दरम्यान अर्थमंत्री Sitharaman यांनी आयकरावर नवीन कायदा येणार असल्याचं सांगितलं आहे. हा नवीन कायदा आयकर कायदा 1961ची जागा घेईल आणि या नवीन करप्रणालीत 12 लाखांपर्यंत आयकर लागणार नाही. तसंच ज्येष्ठ नागरिकांसाठी कर सवलत दुप्पट केली असून त्यांच्यासाठी व्याजावरील सवलत ही 50,000 रुपयांवरून 1 लाख रुपये इतकी करण्यात येत आहे असं अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. Sitharaman यांनी शेतकऱ्यांसाठी धनधान्य योजना आणणार असल्याचं जाहीर केलं असून किसान क्रेडिट कार्डची मर्यादा देखील 3 लाखांवरून 5 लाखांवरती केली जाईल असं सांगितलं आहे. डाळींसाठी 6 वर्षांसाठीचं विशेष आत्मनिर्भरता मिशन आणणार असून युरिया उत्पादनामध्ये स्वयंपूर्णता आणण्यासाठी प्रयत्न केला जाईल. बिहारमध्ये मखाना बोर्ड स्थापन करण्यात येईल आणि MSMEच्या वर्गीकरणाच्या नियमांमध्ये बदल होण्याची शक्यता त्यांनी यावेळी व्यक्त केली. यात स्टार्टअपसाठी 10,000 कोटींची तरतूद तर SC आणि ST महिलांच्या स्टार्टअपसाठी कर्ज स्वरूपातील विशेष मदत या काळात करण्यात येईल, तर महिलांना स्टार्टअपसाठी 2 कोटींची मदत उपलब्ध करण्यात येईल असं त्यांनी नमूद केलं.
अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी वैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली आहे. पुढील वर्षापासून मेडिकल कॉलेजमध्ये 10,000 जागा वाढवण्यात येणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. IITमधील जागांची क्षमता देखील वाढवण्यात येणार असून AI क्षेत्राच्या शिक्षणासाठी 500 कोटी रुपये खर्च करून एक्सलन्स सेंटर उभारण्यात येणार आहेत. कर्करोगाच्या सर्व औषधी पूर्णपणे करमुक्त करण्यात येणार असून इतर जीवनावश्यक औषधांच्या किमती देखील कमी करण्यात येणार आहेत. इंडिया पोस्टचं एका मोठ्या सार्वजनिक लॉजिस्टिक संस्थेमध्ये रूपांतर करण्यात येईल, तर नॉन लेदर फुटवेअरच्या उत्पादकांसाठी नवीन प्रोत्साहन योजना राबवण्यात येईल आणि राज्यांसोबतच्या भागीदारीतून 50 प्रमुख असे पर्यटन स्थळं विकसित केली जातील. तर हील इन इंडिया या योजनेतून वैद्यकीय पर्यटनाला चालना दिली जाणार आहे. या विविध घोषणांसहित अर्थसंकल्पामध्ये वेगवेगळी उत्पादनं आणि सेवा यांच्यावरील करामध्ये बदल करण्याची घोषणाही अर्थमंत्री यांनी केली. त्यामुळे काही उत्पादनं ही स्वस्त तर काही उत्पादनांच्या किमती वाढू शकतात. यात प्रामुख्यानं कॅन्सरवरील औषधी आणि इलेक्ट्रिक व्हेकल यावरील कर कमी करण्यात आला आहे. आता नेमकं काय काय स्वस्त होणार आणि कोणत्या गोष्टी महागणार आहेत ते पाहूया. यामध्ये चामड्याच्या वस्तू, इलेक्ट्रॉनिक वस्तू स्वस्त होतील. मोबाईल फोन आणि मोबाईलच्या बॅटरी देखील स्वस्त होतील. इलेक्ट्रिक कार्स, कपडे स्वस्त होतील. LED TV देखील स्वस्त होईल. तर कर्करोगावरील तब्बल 36 औषधं ही सीमा शुल्कातून पूर्णपणे वगळण्यात आली आहेत. तसेच इतरही अनेक औषधांवरून सीमा शुल्क हे हटवण्यात येणार आहे. तसंच विणकरांनी विणलेले कपडे हे स्वस्त होतील. तर सागरी उत्पादनांवरील सीमा शुल्क हे 30% 5% इतकं करण्यात आलं आहे. स्मार्टफोन आणि स्मार्ट LED TVमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रमुख घटकांवरील आयात शुल्क हे कमी करण्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे देशातील स्मार्ट LED TV आणि स्मार्टफोनच्या किमती कमी होतील. तर दुसरीकडे फ्लॅट पॅनल डिस्प्ले हे महाग होणार आहेत आणि आयात केलेलं विणलेलं कापड हे महाग होऊ शकतात. केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अर्थसंकल्प सादर करण्याच्या एक दिवस आधी संसदेमध्ये आर्थिक पाहणी अहवाल सादर केला. आर्थिक सर्वेक्षणानुसार 2025-26 या आर्थिक वर्षात भारताचा GDP विकास दर हा 6.3% ते 6.8% दरम्यान राहण्याची अपेक्षा आहे. चालू आर्थिक वर्षात म्हणजेच 24-25 मध्ये देशाचा GDP विकास दर हा 6.4% राहण्याचा अंदाज आहे. सरकारनं जाहीर केलेल्या अंदाजानुसार गेल्या 4 वर्षातील हा सर्वात निचांकी आकडा आहे. 2047 पर्यंत देशाला विकसित राष्ट्र बनवण्याचं मोदी सरकारचं ध्येय पूर्ण करण्यासाठी पुढील 15-20 वर्ष सरासरी 8% विकास दर राखणं आवश्यक आहे आणि सद्यस्थिती पाहता ते फारच अवघड दिसत आहे असं मत अर्थतज्ज्ञ व्यक्त करत आहेत. मंडळी, आज वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा Kadak Baat.